आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
टाकवडेच्या सर्वांगीण विकासासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, आमदार यड्रावकर. शिरोळ तालुक्याचा विकास साधत असताना ग्रामीण भागाला जास्तीत जास्त महत्त्व देऊन ग्रामीण भागाचा विकास कशा पद्धतीने साधता येईल याकडे प्रामुख्याने लक्ष दिले आहे. 26 कोटींच्या माध्यमातून टाकवडे गावचा कायापालट होत आहे. यापुढे देखील टाकवडे गावच्या सर्वांगीण विकासासाठी यापुढेही निधी कमी पडू दिला जाणार नाही, असे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. टाकवडे येथे विविध विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी आमदार यड्रावकर बोलत होते. यावेळी 20 लाख रुपये निधीतून मंजूर झालेल्या कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच येथील मराठा समाज सांस्कृतिक हॉलसाठी 20 लाख रुपये मंजूर केल्याबद्दल मराठा समाज बांधवांच्या वतीने आमदार यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्राथमिक कन्या उर्दू शाळा बांधकामासाठी आमदार यड्रावकर यांच्या फंडातून 10 लाखांचा निधी मंजूर झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आले. याप्रसंगी बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर पुढे म्हणाले, ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास हा माझ्या कार्याचा केंद्रबिंदू आहे. गावागावापर्यंत मूलभूत सुविधा पोहोचल्या पाहिजेत ही माझी भूमिका आहे. गावांचा विकास झाला तरच देशाचा विकास होईल या विश्वासाने प्रत्येक प्रकल्प, योजना आणि निधीचा योग्य वापर करून ग्रामीण जीवनमान उंचावणे हेच ध्येय असल्याचे सांगितले. यावेळी संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष प्रकाश पाटील टाकवडेकर, उदय झुटाळ, यशवंत पाटील, सौरभ निर्मळ, अविराज पाटील, प्रतीक उर्फ बंटी पाटील, शकील शेख, नागेश काळे, रावसाहेब वाडगे, विक्रम घोरपडे, दिलीप झुटाल, विनायक करडे, उमेश देसाई, अनिल पाटील पराप्पा, MB Patil, Dawood Mulla, Babaso Patil, Deepak Kulkarni, Bandu Shaikh, Abubakar Bargir, ग्रामपंचायत सदस्य रोहित पाटील, महेश पाटील, संतोष पाटील, निलेश पाटील, संभाजी माने, राहुल पाटील, गणेश कांबळे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.